छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यात गतवर्षी असमानधारक पाऊस झाल्याने जमिनीतील पाणी पातळी कमालीची घटली आहे. त्यामुळे विविध गावांना फेब्रुवारी महिन्याच्या प्रारंभापासूनच पाणी टंचाईच्या झळा बसण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील कन्नड, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, सिल्लोड आणि पैठण या सहा तालुक्यांमधील शहाण्णव गावांना एकशे दहा टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. तसेच एकशे त्रेचाळीस गावांमध्ये खाजगी विहिरीचे अधिग्रहण करून त्याद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. तर अनेक गावाचे टँकरचे प्रस्ताव पडून असल्याने याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसणार आहे.
एक अर्ध्या तासात डोंगरावर पाणी येतं.
अय यार, ते गेट गेट बांधलं नाही. पाणी.